Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अठरा तारीख, अठरा नोव्हेंबरचा तारीख सकाळी अंदाजे चार वाजता जळगाव विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीचा इंडिपेंडंट कॅन्डिडेट होता. त्याचं नाव होतं शेख अहमद शेख हुसेन गुलाम हुसेन, वय एकावन्न वर्ष. ह्यांचा घरावरती फायरिंग केलं म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये तिथं खरंच त्यांचा तो पहिल्या मजल्यावर राहत होता. त्यांचा घरचं खिडकीचा काच तुटलं होतं दोन बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचं वॉल वॉलवर लागलं होतं. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होता आहे. तपासादरम्यान काही सी सी टी व्ही आणखीन तांत्रिक माहिती आणि हे सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःचं जे कंप्लेनंट होतं ते स्वतःचं साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्वॉल्ड आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं. आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून ते दिवशी रात्री इथं जळगावमध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत झालं ते मालेगावात निघून गेले होते. आणि आदल्या दिवशी म्हणजे सतरा तारीख रात्री देखील म्हणजे इथं एकदा रेकी करायला दे तो त्यांचा साला हे आपल्या जळगावमध्ये आले होते. ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. आणि सध्या तीन लोकांना अटक करण्यात आलं होतं. त्या तिन्ही लोकांचा आहे स्वतः जे उमेदवार होते त्यांचा त्यांना आणि त्याचा मुलगा शेख शिबान शेख शिबान आणि दुसरा एक जे बाईकवर आलं होतं आणि पाठीमागे बसलो होते त्याचा इरफान अहमद मोहम्मद हुसेन, वय बत्तीस वर्ष, राहणारा मालेगाव. असं तीन लोकांना अटक केलेलं आहे. आणखीन दोन लोकांना अटक करणं बाकी आहे. जे मेन ज्यांनी फायरिंग केलं होता तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे त्यांचा लहान मुलं आहे त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे. फरार असलेला आरोपींचा आहे मोहम्मद शफीक शेख अहमद उर्फ बाबा, त्याला बाबा म्हणतात, मालेगावचा आहे. आणि दुसरा एक उमेदवारांचा लहान मुलगा आहे शेख उमर फारुख अहमद हुसेन. हा दोन फरार आहे आरोपी.
अ, नेमका अ, ते उमेदवार आहे, काही पार्टीचं तिकीट वगैरे मागितलं होतं, तरी देखील त्यांनी उमेदवारी टाकलं होतं. त्यांना म्हणजे इलेक्शनचा दोन दिवस अगोदर अशी काय घटना घडलं की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल असा त्यांना उद्देश असावा. आतापर्यंत आमचं प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत आहे, म्हणून आणखीन पुढील तपास चालू आहे.
तर आरोपी हा शिकलेला आहे का?
अ, जे मेन उमेदवार आहे तो प्रोफेसर होता आणि काही दोन हजार सोळामध्ये त्यांनी रिझाईन करून प्रायव्हेटमध्ये ट्युशन वगैरे घेत आहेत आणि जे त्यांचा लहान मुलगा आहे तो एल एल बीचा शिक्षण चालू आहे आणि बाकी जे मेन आरोपी आहे त्याला काही शिक्षण वगैरे नाही आहे, ते काही काम करतात मालेगावमध्ये. मेन जे फायर केलेले उमेदवार अ, जे आरोपी आहे त्यांच्याकडे वेपन आणि बाकी इतर साहित्य आहे. त्यांना अटक केलं की इतर गोष्टी आपल्याला माहिती पडतील, उद्देश काय आहे ही सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडतील. हा हा मेन जो बाबा म्हणून आरोपी आहे त्यांचा उमेदवारांचा साला आहे, तो मालेगावचा आहे, त्यांच्याकडेच वेपन होता म्हणून आपल्याला माहिती पडलं. आणि जे दुसरा एक साथीदारांना त्यांना तिकडनं मालेगाववरून तिकडे आणलं होतं आणि त्याच्या तिकडनं त्यांचा ताब्यातच वेपन होता. त्या म- एक एकदा आपल्याला अटक केल्यानंतर ती वेपन आणि सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडेल. सध्या असं काही वाटत नाही आहे आरोपी वाढण्याचं.